नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रामदास गायकवाड, बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा इथून आलो आहे. आपण आलो आहोत ओझर येथे. सर, आपली ओळख सांगा.
माझं नाव अरुण गजानन जगदाळे, मुक्काम पोस्ट ओझर गणपतीचे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अच्छा, हा कांदा लावलेला आहे तुम्ही?
हो.
किती तारखेची लागवड आहे?
10 डिसेंबर 2024.
अच्छा, म्हणजे आज तारीख किती आहे? 23.
आज 23 डिसेंबर 2024.
म्हणजे साधारण 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस झालेले आहे.
ओके. हे आपण किट तुम्हाला अमेझिंग रिझल्ट असलेलं किट तुम्हाला देत आहोत, तर तुमची काय अपेक्षा आहे? कांद्याला काय रिझल्ट मिळाला पाहिजे, कशा पद्धतीने मिळाला पाहिजे?
कांद्याला काळोखी, मुळवा आणि क्वालिटी आणि साईज हे आली पाहिजे.
हं. हं. ओके. ओके. ठीक आहे. किती दिवसात वापराल तुम्ही हे किट साधारण?
हे 2 दिवसामध्ये लगेच वापरणार.
ओके, ठीक आहे. मग आपण पुन्हा एक साधारण 30 दिवसादरम्यान कसा कसा रिझल्ट आला आहे त्याचं शूटिंग परत काढूया.
हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. कांद्याचं आहे ना ते दुसरा घ्या.
नाही नाही नाही, असू दे, तो काय नाही होत, तोच असू दे, चांगलं आहे.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रामदास गायकवाड. सर, आपण आलो आहोत आज ओझरमध्ये कांद्याच्या प्लॉटमध्ये. सरांची ओळख करून घेऊया. सर, ओळख सांगा तुमची.
माझं नाव अरुण गजानन जगदाळे, मुक्काम पोस्ट ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सर, हे आपण नेक्ससचं किट दिलं होतं तुम्हाला, ते कधी वापरलं तुम्ही?
ते 27/12/2024 आणि दुसरी ड्रिचिंग केली 6/1/2025.
पहिले आणि ड्रिंचिंग केल्यावर लगेच फवारणी केली?
हा, फवारणी पण केली, दोन्ही पण, दोन फवारण्या.
दोन आळवणी आणि दोन फवारणी झालेली आहे.
हो हो हो.
आता कसं वाटतं कांद्याचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
रिझल्ट मग सांगण्यापेक्षा या बघा, प्रत्यक्ष हा कांदा आहे, याची जी उंची वाढली 2 फूट आहे, काळोखी चांगली आहे आणि कांद्याची साईज पण सव्वा महिन्यामध्ये एवढी साईज झालेली आहे आणि मुळवा चांगला आहे.
हां, अच्छा, हां, बरं. शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल आपल्या?
शेतकऱ्याला मी असं सांगू इच्छितो का बुवा हे सेंद्रिय खत असल्यामुळं आणि हे असल्यामुळं त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि 100% त्यांनी वापरावा तो.
बरं, काही शेतकरी आपल्याला आलेले आहेत, त्यांची ओळख करून. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी उदापूरचा आहे. शिवाजी छबराव बुगदे माझं नाव आहे आणि मी पण बऱ्याच ठिकाणी फिरलो ना, तर रिझल्ट चांगलाच आहे, उत्तम आहे आणि 100% रिझल्ट आहे.
ह्या कांद्याला कसा रिझल्ट वाटतोय?
ह्या कांद्याला पण आता हे खुरापणी झालेली आहे, छानच रिझल्ट आलेला आहे. सव्वा महिन्यामध्ये आज एवढी उंची झाली, भरपूर उंची आहे, छान आहे.
ओके ओके. सर, जवळून शूटिंग घ्या जरा. प्लॉट जवळून कांदा दाखवा. हां,
हं.
मुलाखत दिल्याबद्दल नेक्सस परिवारातर्फे आपले धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.